धरणाच्या काठावर स्त्री जातीचे मुंडके आढळल्याने एकच खळबळ. सविस्तर वृत्त. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील पळशी कोरडी प्रकल्पातील धरणाच्या पाण्यात बुधवारी बारा जून रोजी सकाळी एका अज्ञात महिलेची धडापासून वेगळे कापलेले शीळ निळ्या रंगाच्या पिशवीत सापडल्याने खांडबारा परिसर हादरला. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी धरणाकडे मोठी गर्दी केली होती. सकाळच्या वेळी काही शेतकरी बैल धुण्यासाठी धरणाकडे आले असता त्यांना निळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीत धडापासून कापलेले स्त्री जातीचे शिर दिसून आले. याची तात्काळ माहिती प्रत्यक्षदर्शीकडून पोलिसांना देण्यात आली. या घटनास्थळी पोलीस दाखल झाले असता त्यांनी तपास सुरू केला असून महिलेची हत्या करून शिर कापून प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून धरणाच्या पाण्यात टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही महिला कोण आहे, कोणत्या गावची आहे, या महिलेचे नाव काय, कारण अद्याप स्पष्ट झाले नसून विसरवाडी पोलिसाबाबत अधिक तपास करीत आहेत. परंतु सलग या दोन घटनेने तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गणेश धुमाल यांची.